नमस्कार, Parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. टीप नंबर एक, मोड आलेल्या कडधान्यांना जास्त दिवस टिकवायचं असेल तर त्यामध्ये लिंबाचा रस मिसळून ते फ्रीजमध्ये ठेवावे. टीप नंबर दोन, धिरडे बनवताना चिरलेला कांदा वापरण्याऐवजी कांदा किसून घातला तर धिरडे छान कुरकुरीत होतात. टीप नंबर तीन, मिरचीचा ठेचा हिरवा राहण्यासाठी वाटताना त्यात लिंबाचा रस घालून वाटावे, म्हणजे ठेचा हिरवागार राहतो. टीप नंबर चार, कटलेट करताना त्यात ब्रेडचा चुरा मिश्रणात पण घालावा व वरूनही घोळवावा, मग डीप फ्राय करावे, कुरकुरीत होतात. टीप नंबर पाच, भाजीमध्ये जर का तिखट व मीठ जास्त झाले असेल तर त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी व ते बॅलन्स करण्यासाठी त्यामध्ये मलाई, दही किंवा फ्रेश क्रीमचा वापर करावा. टीप नंबर सहा, कैरीची चटणी वाटताना त्यामध्ये चिमूटभर साखर घालावी, म्हणजे चटणीचा रंग अगदी हिरवागार राहतो. टीप नंबर सात, खीर घट्ट करण्यासाठी ती आटवण्याऐवजी त्यामध्ये कॉर्नफ्लोअरची पेस्ट घालावी, त्यामुळे चवीमध्ये कुठलाही बदल न होता खीर अगदी दाटसर होते. टीप नंबर आठ, पुऱ्या करताना कणकेमध्ये थोडीशी साखर घालावी, म्हणजे पुऱ्या अगदी खुसखुशीत होतात. टीप नंबर नऊ, कढीपत्त्यात कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, म्हणून कोणत्याही प्रकारची चटणी वाटताना किंवा भाजीसाठीचं वाटण बनवताना त्यामध्ये कढीपत्ता घालावा, म्हणजे खाताना कढीपत्ता बाजूला काढावा लागणार नाही. टीप नंबर नऊ, भाजीमध्ये कांदा लसूण एकत्र घातल्यास लसूण लवकर शिजत असल्याने तो जळू शकतो व कांद्याला शिजायला लसणापेक्षा जास्त वेळ लागतो, कधीही कांद्यानंतरच लसूण घालावा.
म्हणून
टीप नंबर दहा, शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नयेत म्हणून शेंगांना मीठ चोळून ठेवावे आणि उकडताना त्यामध्ये गुळाचा खडा घालावा, म्हणजे शेंगांना चवसुद्धा मस्त येते आणि त्या फुटतसुद्धा नाहीत.
दहा.
टीप नंबर अकरा, ओल्या नारळाच्या वड्या करताना खवलेला नारळ, साखर, दूध समप्रमाणात घेऊन सगळं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आणि कढईत शिजवून घ्यायचं, त्यामुळे खव्यासारखी चव वडीला येते. टीप नंबर बारा, केळे घालून शिरा करायचा असल्यास तुपात केळ्याचे काप तळावेत व मऊसर झाले की त्यात रवा घालून नेहमीप्रमाणे शिरा करावा, त्यामुळे केळ्याचा चांगला वास शिऱ्याला येतो व केळे काळे पडत नाहीत.
करावा.
टीप नंबर तेरा, लिंबू बाजारातून आणल्यावर ते लवकरच कडक होऊन चवहीन होतात, त्यामुळे लिंबू बाजारातून आणल्यानंतर ते नीट धुवून नंतर पुसून त्यांना नारळाचे तेल लावल्यास व नंतर फ्रीजमध्ये ठेवल्यास ते बरेच दिवस टिकतात. टीप नंबर चौदा, फ्रीजमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना खाली प्लास्टिकचा पेपर ठेवा आणि त्यावर ट्रे ठेवा, म्हणजे तो व्यवस्थितरित्या निघाला जातो. टीप नंबर पंधरा, पालेभाज्या शिळ्या किंवा सुकलेल्या असल्यास पाण्यात एक चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून ठेवल्यामुळे त्या ताज्या होतात. टीप नंबर सोळा, साबुदाण्याची खिचडी जर जास्त चिकचिकीत झाली असेल तर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालावं, म्हणजे तिचा चिकचिकीतपणा कमी होतो. टीप नंबर सतरा, दही वडे बनवताना जेव्हा आपण डाळ फेटतो त्यावेळी एक उकडलेला बटाटा चांगला कुस्करून डाळीमध्ये मिक्स करून फेटून घ्यायचा, त्यामुळे काय होतं तर दही वडे अगदी नरम, मुलायम आणि स्वादिष्ट बनतात.
टिप नंबर अठरा.
केक बनवताना केकच्या बॅटरमध्ये एक टेबलस्पून मध मिसळल्यास केक अधिक जाळीदार बनण्यास मदत होते.
टिप नंबर एकोणीस. डाळ भिजवायची झाल्यास एक दिवस आधीच जर डाळ रात्री भिजत घातली
तर लवकर शिजण्यासोबतच त्यामधील पोषण तत्वसुद्धा टिकून राहतात.
टिप नंबर वीस.
अळूची भाजी बनवताना त्यामध्ये थोडंसं दही घातल्यामुळे ती खूप चविष्ट बनण्यास मदत होते.
टिप नंबर एकवीस.
वीस. मेथीची भाजी बनवताना त्यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर कूट घालावं म्हणजे मेथीची भाजी कडू लागणार नाही.
तर आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. पारिजात किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.